हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. आज इथे संत सद्गुरु गणेशनाथ महाराज यांच्या एकशे चौसष्टव्या अभंगावर प्रवचन करत आहे. यामध्ये त्यांनी जन्म आणि मरण याचे कारण काय याचे स्वरूप सांगितले आहे. जन्म आणि मरण करते हे कोण, कोणासी बंधन कोणे ठाई, कोणे ठाई आहे दुःख आणि सुख, कोणी केले देख कोणासाठी, कोणे ठाई आहे देव आणि भक्त, कोण उद्धरित कासी यासी. गणेशनाथ म्हणे नैश्वर्य आकार, तेथे निराकार कोण सांगे. ते संत गणेशनाथ महाराज आपणास जन्म आणि मरणाचे कारण सांगतात. जन्म आणि मरण करते हे कोण, हे कोण करतं जन्म मरण, तर कोणासी बंधन कोणी ठाई, आणि हे आपल्याला बंधन का पडतं, याचे का याचं स्वरूप काय, कशामुळे हे सगळं आहे, हा प्रश्न आपल्याला पडणं गरजेचं आहे. आणि हा प्रश्न पडल्यानंतर ज्यावेळेस आपण गीता वाचतो त्यात आपल्याला त्याचं कारण सापडतं. कारण कृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात की हे अर्जुना, जन्म मरणाचं जर कारण काय असेल तर ही आसक्ती. ज्यावेळेस आपण जगतो आणि प्रत्येक गोष्टीबद्दल आसक्त होऊन राहतो, समजा कोणतंही कर्म करताना दृष्टीसमोर आपण काहीतरी टार्गेट ठेवतो आणि त्या ते प्राप्त करण्यासाठी आयुष्य खर्ची घालतो किंवा एखादी गोष्ट पाहून आपलं मन तिकडं आकर्षित होतं. मग ती एखाद्या माशासारखं, जसं ते गळाला मासा लागतो ना, मग तो खाण्याच्या आमिषानं तिथे येतो आणि तो खायला जाऊन स्वतःचा प्राण त्यागतो आणि तीच आसक्ती असल्यामुळं परत तीच गोष्ट खाण्यासाठी परत जन्माला येतो. आणि जसं ते एक माकड मु मु म्हणजे मुख्यतः तो मुक मुक्त आहे, तो बंधनात नाही, परंतु त्या शेंगदाणाच्या आशेपायी, शेंगाच्या आशापायी त्या जाळ्यात हात घालतो आणि ज्यावेळेस तो हात बाहेर काढायला बघतो त्यावेळेस त्याची ती मूठ पकडलेली असते, तो काढू शकत नाही. जर काढून मुक्त व्हायचं म्हणलं तर तो शेंगदाणे सोडून मुक्त होऊ शकतो, परंतु ती आसक्ती त्याला सोडता येत नाही, ती खाण्याची इच्छा त्याला सोडता येत नाही. तेच स्वरूप आहे. परंतु इथे माझ्या स्वामी विवेकानंदांचं थोडं चिंतन वेगळं आहे. म्हणजे स्वामी विवेकानंद काय म्हणतात की आपण या जगात जे सर्वसामान्य जन जगत आहेत, ज्या दृष्टिकोन समोर ठेवून जगत आहेत, ती आशा त्यांच्याकडून काढून घ्या.
ह्या समाज जगण्यालायक राहणार नाही, सगळे आळशी होऊन बसतील. समजा आपण आता एक अभ्यास करायला मुलगा आहे, त्याला जर सांगितलं की तुझा अभ्यास करून तुला ती एक नंबर दोन नंबर काहीच मिळणार नाही, उगा तू फक्त अभ्यास करायचा म्हणून कर, असं जर म्हणलं तर तो अभ्यास करणार नाही. किंवा एखादा जर कर्मचारी काम करत असेल त्याला जर आपण म्हणलं तो असं किती काम करतो आम्ही पगारच देणार नाही, तर तो कामच करणार नाही. मी का काम करू, मला पगार मिळणार नाही. तर स्वामी विवेकानंद काय म्हणतात की ही आशा आहे म्हणून हे लोक काम करतात, ही आशा काढून घ्या त्यांच्याकडून, हे जगात लोक कोण कामच करणार नाही, मग कसं जग चलल. परंतु पुढे तेच स्वामी विवेकानंद काय म्हणतात की जरी ही खरं जरी ही गोष्ट असली तरी ह्या कुठंतरी ही आशेमुळंच हा संघर्ष ही या जगात आपल्याला दिसून येतो. हेच एकच डेजिग्नेशन आहे किंवा एक जागा आहे आणि तिथे जागेवर स्वतःचं प्रभुत्व गाजवण्यासाठी दोन व्यक्ती भांडण करतात. मग तिथं स्वतःचं सिद्धत्व प्राप्त करण्यासाठी एखादा ज्ञानी दोन ज्ञानाचा जो वादविवाद जो असतो तो कशासाठी असतो? माझं मत योग्य का तुझं मत योग्य हे सिद्ध करण्यासाठी हा संघर्ष आहे. मग स्वामी विवेकानंद काय म्हणतात की हे जरी खरं जरी असलं ते आशा आपण काढू शकत नाही, ते ठेवा, तिथं राहू द्या, ते काय प्रॉब्लेम नाही. परंतु ज्याला ह्या परमार्थ प्राप्तीच्या मार्गावर चालायचं आहे ना, ज्याला ह्या परमेश्वराला जवळीक करायची आहे ना, कमीत कमी त्या व्यक्तीनं ही गोष्ट जाणणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस ही कृष्ण परमात्म्याने गीता सांगितली ती सर्वांनीच अंगीकारली असं नाही. तिथे सैनिकांची कमी नव्हती, खूप सैनिक होतं. भीष्म पितामहासारखे थोर पुरुष होते, गुरु द्रोणाचार्यासारखे श्रेष्ठ गुरु होते, दुर्योधनासारखे जरी मानलं तरी दुर्योधनापाशी ही धर्माचा अधर्माची जाणीव असणारा तो महात्मा स्वरूपच होता. हा आता तो धर्म अधर्माकडून वागला म्हणून तो दुष्ट झाला, परंतु त्याला धर्म अधर्म कशाला म्हणतात याचं पूर्ण ज्ञान दुर्योधनाला होतं. शकुनी मामासारखा ज्ञानी पंडित तिथं होता, परंतु शकुनी मामाचं कसं होतं की माझंच ज्ञान श्रेष्ठ आणि ह्या ज्ञानातूनच मी दुर्योधनाला राज्यपद मिळवून दाखवेन, हे युद्ध जिंकून दाखवेन, म्हणून का थोडा प्रपंच केला का? मग हे असं आहे, आपलंच मत कसंच योग्य. मग ही सगळी गीता त्यांना का पटली नाही? अर्जुनासाठीच का एकमेव? कारण अर्जुन हा त्या परमात्मा प्राप्तीवर चालणारी व्यक्ती होती. तसंच स्वरूप आहे या सर्व अध्यात्म ज्ञानाचं. जन्म मरणापासून प्रत्येकाची सुटका होत नसती. म्हणून तर माझे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की सुटक म्हणजे कित्येक जन्माचं चांगल्या कर्माचं फळ आमच्या पदरी होतं आणि त्या फळामुळं आम्हाला आमच्या मुखात हरिनाम येतं किंवा ह्या सद्गुरूची प्राप्ती होती आणि मग त्या ज्ञानातून मग आम्ही कुठं तर आमच्या अंतःकरणी ह्या परमेश्वराची ओढ लागते. आणि एकदा अशी ओढ लागली ना, मग हे जगाचा विसर पडतो. हे जन्म मरण काय ह्याचं काही घेणं देणं राहत नाही. अखंड हरे रामा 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 हरे राम राम राम, हरे रामा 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 हरे राम राम राम, हरे रामा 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 हरे राम राम राम, हरे रामा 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 हरे राम राम राम. मग ह्या भजनाची आवड लागते ना, मग ह्या भजनातून काय प्राप्त होईल त्याचं काही घेणं देणं नाही. जे भजन गाण्यात जे मन तृप्त होतं ना ते सुख. मोक्ष मुक्ती सिद्धी रिद्धी काही नको, कशाची आशा नाही. हे भजनच, हे भक्ती मार्गच सुखाचं साधन आहे हे असं जाणवतं. मग तिथं हे जन्म मृत्यू साऱ्या गोष्टींचा विसर पडून जातो. म्हणून आशा असणं हे जन्म मरणाचं कारण आहे आणि त्या आशा ठेवूनच हे जगत चालतं. परंतु ह्या जगापासून जर तुम्हाला बाजूला व्हायचं असेल आणि स्वतःचं एक परमात्मिक रूप पाहायचं असेल तर मग हे तुम्हाला ह्या आशेचा त्याग करणं हे जन्म मरणापासून सुटण्याचं उत्तर आहे. कोणे ठाई आहे दुःख आणि सुख, कोणी केले देख कोणासाठी. आता हे सुख दुःखाचं कारण काय? परत तीच कारण संसारात, आता इथे संसाराचं उदाहरण देतात गणेशनाथ महाराज. आपण संसारात जगतो सुख दुःख. रॉजर फेडरर म्हणून खूप मोठा टेनिसपटू आहे, परंतु तो कित्येक फायनल मॅच जिंकला, त्याच्यापाशी कित्येक ते पदकं आहेत, परंतु अशी एक मॅच प्रत्येकाच्या आयुष्यात येतेच जिथं त्याच्यापेक्षा कोणी ना कोणी वरचढ असतो. आणि तसंच त्या रॉजर फेडररच्याही आयुष्यात एक व्यक्ती आली नडाल म्हणून, आणि त्यानं त्यांना हरवलं, तो जिंकला हा हरला. मग एवढ्या सारे विजयाचे पदकं जवळ असतानाही ती एक हार माणसाला सहन होत नसते. मग ते सर्व विजय एकीकडं आणि ती एक हार एकीकडं. दुर्योधनाच्या आयुष्यातही तसंच. दुर्योधनानं हस्तिनापूर सारखं राज्य जिंक म्हणजे स्वतः अस्तित्व तिथं प्रभुत्व गाजवलं. परत जे पांडवांनी जे राज्य वसवलं होतं इंद्रप्रस्थ, त्या इंद्रप्रस्थाचंही राज्य भूषवलं. परंतु एवढं सगळं राज्य भोगूनही त्याची लालसा कमी झाली नाही. त्याला वाटायचं की मी आजन्म जोपर्यंत मी मी आज विश्व जिवंत आहे तोपर्यंत मी राजाच्या स्वरूपात जगलं पाहिजे. आणि म्हणून ते युद्ध रंगलं आणि त्या युद्धातले हार मग सहन होत नसते. कधी ना कधी मनुष्याच्या आयुष्यात ती हार येतच असते. म्हणून आपण प्रत्येक वेळेस अशीच आशा ठेवू नये की मला माझा विजयच होईल, माझ्या आयुष्यात कधी हार येणारच नाही. जर एक नंबर आपल्याला आणायचा असेल वर्गात, शिक्षण ज्यावेळेस आपण शिकत असतो त्यावेळेस ते एक नंबरची आशा तर ठेवावी, परंतु तो मिळालाच पाहिजे म्हणून त्याच्यासाठी बंधनकारक असता कामा नये, बांधून ठेवता कामा नये. आपलं आपण कर्म केलं पाहिजे योग्य प्रकारे. एक येतो छोटं उदाहरण दिलं जातं आंब्याच्या झाडाचं. आंब्याचं झाड कधी येतं? जेव्हा आपण त्याला रोज पाणी घालतो, खात पा पुरवतो आणि त्याची जोपासना करतो अन्य पशुपक्षीपासून पशुआंपासून त्याला व्यवस्थित संरक्षण देतो. मग ते काही ते चार पाच वर्षांनी ते येणार आहे, फळ देणार आहे, हे सृष्टी अनुरूप ते घडलंच. परंतु आपलं कर्म काय, आपल्या हाती काय आहे, हेच ते कृष्ण परमात्म्याने गीतेत अर्जुनाला सांगितलं की हे अर्जुना, की तू काय कर, तुझं कर्म कर, तू त्या विजय होईल का हार होईल याचा विचार करू नको. तुझं कर्म तुझ्या हाती काय आहे, आज ह्या घडीला तुला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. अभ्यास करून योग्य ज्ञान अर्जन करून तुला शिक्षण शिकायचं आहे. तू एक नंबर येईल का दोन नंबर येईल तो तो दुय्यम गोष्ट आहे. तुझं कर्म तुझ्या हाती काय आहे ते कर. ते केल्यानंतरच तू त्या योग्य मार्गाला जाशील. मग त्या बाकी त्या आशा ठेवणं किंवा न ठेवणं ही पुढच्या गोष्टी आहेत. पहिल्यांदा आपण कर्म तर योग्य करा, धर्मानं तर वागा, नीतीनं वागा, सत्यानं वागा. त्यावेळेस कळून येईल की हा मार्ग किती खडतर आहे आणि ह्याच्याहून चालताना मग आपली तिथं पूर्ण पण पणाला म्हणजे आपला संपूर्ण प्राणपणाला लागल. आणि त्यावेळेस मग ती एक वचनी एक पत्नी हे सगळे जे वाक्य आहेत ना, जे मोठे मोठे थोर पुरुषांचे, ते तेव्हा कळल की असं एक वचन म्हणजे सत्याच्या मार्गावर चालताना किती सहन करावं लागतं. आणि ते सहन केल्यानंतर तिथून गेल्यानंतर मग कळून येतं की ह्या सुखदुःखाचं किती महत्व आहे. म्हणून म्हणतात की कोणी ठाई आहे सुख आणि सॉरी दुःख आणि सुख, कोणी केले देख कोणासाठी. तर हे जगत करत नसतं, जग कधीच जग आपल्याला सुख दुःख देत नसतं. माझे कबीर महाराज म्हणतात, गारी ही से उपजे कलह कष्ट और मीच, हरी चले सो साधू है लागी चले सो नीच. एखाद्याने आपल्याला शिवी दिली, त्याला उलटून आपण शिवी दिली, आपणही नीच झालो. पण त्या शिवीला ऐकून माझ्या कानावर तो शब्दच पडला नाही असं समजून एका साधू हरीचं नाम घेत अखंड आपल्या आपल्या ह्याच्यात जर दंग राहिलो तर तो साधू आहे. परंतु त्याच्यासोबत न मला शिवी दिली म्हणून त्यालाच जर भांडत बसलो तर त्याच्यात आणि आपल्यात काही मोठा फरक नाही. आज जगात आपण पाहतो की एकमेव गोष्टीमुळं हे सगळं मीडिया चालतं. मीडियातून काढून बघा, ही त्याच्यावर हे करत आहे, तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून तो त्याच्यावर आरोप करत आहे, तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून. अहो फक्त ते राजकारणच नाही, कोणतंही क्षेत्र काढून बघा, प्रत्येक एक दुसऱ्यावर दोष न देत आहेत, पण स्वतःचे दोष न कुणालाच कळत नाहीत की स्वतः गुणी आहोत का अवगुणी आहोत. ते स्वतःचं परीक्षण कधीच करत नाही. आणि हे ज्यावेळेस कळेल ना त्यावेळेस या सृष्टीतलं हे जे वादविवाद आहे ना ते कमी होईल. आणि ज्यावेळेस असं कमी होईल तेव्हा आपल्याला शांती लाभेल. म्हणून म्हणतात की सुखदुःखाचं कारण हे जगत नाही, सुखदुःखाचं कारण आपण आहोत. आपण त्या गोष्टींना त्या प्रकारे समोरून जशी गोष्ट ती त्या प्रकारे तिला प्रतिकार करतो, त्याच्या वेगळा प्रतिकार करा, माझ्या साधू महात्म्यांसारखा प्रतिकार करा, क्षमा दया शांती अंगीकारा, त्यावेळेस तो आपणाला सुख लाभेल. कोणे ठाई आहे देव आणि भक्त, कोण उद्धरित कासियाची. पुढे म्हणतात की मग ह्याचं आम्हाला फळ काय? आम्ही वागलो, तुम्ही म्हणता तसं वागलो कृष्ण परमात्म्या, मी वागलो रे, पण याचं मला फळ काय? हे अर्जुना, याचं फळ म्हणून काय विचारशील रे? तू माझे स्वरूप अंगीकारशील, माझ्यात विलीन होशील, परमात्मा रूप होऊन जाशील, मग तिथे देव भक्त म्हणून काही राहणारच नाही रे अर्जुना. हेच ते फळ आहे. फक्त तू तुझ्या नीतीनं, नियमानं, धर्मानं वाग आणि बघ बघ तू नाही माझ्यासारखं झाला तर. म्हणून म्हणतात की कोणे ठाई आहे देव आणि भक्त, कोण उद्धरित कोणासाठी. मग इथं उद्धार करणारा मी कृष्ण परमात्मा कोण राहणार नाही, तू अर्जुन म्हणून कोण राहणार नाही, तू माझ्या स्वरूप होऊन जाशील रे अर्जुना, तू चलून तर बघ ह्या मार्गावर. गणेशनाथ म्हणे नैश्वर्य आकार, तेथे निराकार कोण सांगे. मूळतः हे शरीर आहे ना, हे नश्वर आहे, त्याच्यात हा आत्मा बसलेला तो निर्विकार निराकार आहे. आणि एकदा हे आपल्याला हे स्वतःचं स्वरूप कळून आलं ना, इथे इलेक्ट्रिसिटी मधली एक छोटीशी गोष्ट आहे की बल्बामध्ये एकच एनर्जी असते, एकच इलेक्ट्रिक पॉवर असते, परंतु त्या बल्बाच्या वर आपण कव्हर लावतो वेगवेगळ्या रंगाचे, आणि त्या रंगानुरूप आपण त्याला काळा बल्ब, पिवळा बल्ब, निळा बल्ब म्हणतो. परंतु त्याच्यामधून जे अंतःकरणातून जी जाणारी एनर्जी आहे ना ती एकच स्वरूप आहे, किंवा त्या बल्बाचंही स्वरूप एकच आहे, त्याच्यावरचं कव्हर फक्त वेगळं आहे. तर तसंच हे आपल्या अंतःकरणी आहे. आपले वरवर जरी काळे गोरे जरी हे सगळं शरीररूपी माणसं असली तरी अंतःकरणपूर्वक प्रत्येकाचं स्वरूप एक आहे, प्रत्येकाच्या अंतःकरणात एकच एनर्जी वाहत आहे. आणि ज्यावेळेस ह्या एनर्जीचं आपल्याला स्वरूप कळतं ना, मग त्यावेळेस हे निराकार स्वरूप, हे सग निर्गुण स्वरूप आपल्याला कळून येतं आणि तेच ह्या जन्ममृत्यूपासून सुटण्याचं साधन आहे, असे ते गणेशनाथ महाराज आपणास सांगतात. गणेशनाथ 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 गणेशनाथ. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.